वार्ड क्रमांक उमेदवार लखन कांबळे शिवसेना पक्षाचे आमचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षाचे उमेदवार पंचाक्षरी सुनीताई आणि वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक नऊ चे आमचे अधिकृत नगरसेवक लाखन रमेश कांबळे आता तुम्ही पाहताय की आज भाग नऊ मध्ये मोठ्या प्रमाणात कधी नव्हे एवढा उदंड प्रतिसाद लाडक्या भावाच्या पक्षाला म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला उदंड असा प्रतिसाद मिळतोय आणि आम्हाला विश्वास आहे की आता उदगीरकरांनी ठरवलेला आहे आता एकच लक्ष धनुष्यबान आणि शिवसेना पक्ष लाडक्या बहिणीला आमचं आव्हान आहे की आता आपल्या लाडक्या भावाला आशीर्वाद रूपी ज्याने आपल्याला आर्थिक मदत डायरेक्ट बँक खात्यावर पंधराशे रुपये आता दोन हजार रुपये आम्ही शक्तीपणाला लावून आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आता माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करत आहोत की आता आमच्या लाडक्या बहिणीला दोन हजार रुपये तात्काळ मदत आर्थिक मदत करावी अशी विनंती केलेली आहे आता उदंड आमच्या लाडक्या बहिणीचा प्रतिसाद बघितल्यानंतर आमच्या लाडक्या भावाचा पक्ष म्हणजे धनुष्यबाण आणि कांबळे आणि आमच्या पंचाक्षरीताई विजयी सगळ्या झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास प्रभाग नऊ मध्ये आपल्याला मिळतोय आपण पत्रकार म्हणून आपण या ठिकाणी आपण व्हिडिओ घेऊन दाखवू शकता जनतेला की असा उदगीर शहरामध्ये आमच्या जवळपास सव्वीस उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत आणि सव्वीसच्या सव्वीस उमेदवाराला उदंड असा प्रतिसाद लाडक्या भावाच्या पक्षाला शिवसेना मिळतोय आणि त्याबद्दल मी मतदार राजाचे मनापासून आभार व्यक्त करतो आता लवकरच या ठिकाणी उदगीर शहरामध्ये भव्य अशी रॅली झालेली आहे आता भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे या कार्यक्रमाला सुद्धा उदगीरच्या सर्व शिवसैनिकांनी मतदार बंधू भगिनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो उदगीरचा विकास हाच आमचा ध्यास उदगीर मध्ये जे पाण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी तीन हजार रुपयाचा हो टॅक्स लावलेला आहे कधी नवे पाणी मुबलक मिळालं पाहिजे परंतु पाण्याचं नियोजन नाही मात्र टॅक्सचं नियोजन या ठिकाणी आहे अत्यंत दुर्दैव म्हणावं लागेल की या ठिकाणी नियोजनाचा अभाव आहे या ठिकाणी आमच्याच मित्र पक्षाचे आमदार आहेत आमच्याच मित्र पक्षाचे या ठिकाणी काही लोकप्रतिनिधी आहेत परंतु त्यांना मात्र या ठिकाणी जनतेच्या विकासाचं पडलेलं नाही मात्र भ्रष्टाचाराचं या ठिकाणी पडलेलं आहे तुम्ही मित्र आम्ही मित्र पक्षात जाण्यापेक्षा आम्ही मित्र पक्ष म्हणणंच आहोत परंतु मित्र पक्षांनी जर ज्या चुका केलेल्या आहेत त्या मित्र पक्षाच्या चुका आम्ही कधीही खपून घेणार नाही आणि जनतेच्या विकासासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही